श्रद्धा आणि भक्तीच्या अनेक रंजक कथा तुम्ही ऐकल्या असतील. अशा बातम्या सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. आज आम्ही तुम्हाला अशाच अप्रतिम आणि प्राचीन मंदिराबद्दल सांगणार आहोत, ज्याबद्दल ऐकल्यानंतर तुमच्या कानावर विश्वास बसणार नाही. एका मंदिराचा हा व्हायरल व्हिडिओ आहे, जिथे आरतीचे दृश्य आणि भाविकांच्या रांगा दिसत आहेत. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसत असलेले मंदिर लखनौच्या श्री हनुमान सेतू मंदिराचे आहे, ज्यामध्ये एक माकड आरतीच्या वेळी पोहोचतो आणि नंतर तेथे ठेवलेला प्रसाद खाण्यास सुरुवात करतो आणि पठणाचा आनंद घेतो. यानंतर पुजारी जेव्हा हनुमानजींच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करायला जातात तेव्हा तो उडी मारून त्याच्या मांडीवर बसतो आणि नंतर ती हार घेऊन स्वतः धारण करतो. तर दुसरे पंडितजी माकडाला फळ देतात, जे ते घेत नाही. अशा वेळी मंदिर परिसरात उपस्थित असलेले सर्व भाविक माकडाच्या अशा कारवाया पाहून आनंदी होतात आणि आनंदाने मंदिर परिसरात जय श्री रामचा जयघोष करू लागतात. बजरंगबली स्वतः माकडाच्या रूपात पृथ्वीवर आले आणि आम्हा सर्वांना दर्शन देऊन निघून गेले, असे भक्त सांगतात. हे मंदिर खूप प्राचीन आहे. मंदिराबाबत असे म्हणतात की ते बाबा नीम करोली यांनी बांधले होते.